नमस्कार, जी बी पी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आता सरकार कधी स्थापन होणार, कोणाची सत्ता येणार ह्या चर्चा मागं पडल्यात. सरकार स्थापन झालं आहे, विधानसभेचा निकाल लागला, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, बहुमत कोणाला आलं हे आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री कोण झालं हे माहिती आहे. आणि बऱ्याच चर्चा म्हणजे अक्षरशः आता कुठपर्यंत आल्यात की <clears throat> मंत्रिपद कोणाला मिळणार, बाकी चर्चा मागं पडल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बीड जिल्ह्यात जर विचार केला तर प्रमुख चेहरे तीन चार आहेत बीड जिल्ह्यामध्ये, ज्यांचे आपण प्रामुख्याने नाव घेऊ शकतो आणि ज्यांना आपण सिनियर आता म्हणू शकतो. ते रेसमध्ये ज्यांचं नाव आहे ते सुरेश धस आहेत, तिकडे माजलगावमधून प्रकाश सोळंके आहेत आणि परळीमधून एकाच कुटुंबातले दोन चेहरे आहेत, ते एक पंकजा मुंडे आणि दुसरे धनंजय मुंडे. तर ह्या चौघांपैकी मंत्रिपद कुणाच्या वाट्याला येईल याच्याबद्दलची चर्चा आहे. काही लोकांना फिक्स धनंजय मुंडे हे मंत्री होतील असं वाटतंय, तर दुसऱ्या बाजूला काही लोकांना वाटतंय की सुरेश धस हे भाजपमधून फिक्स मंत्री आहेत. मग याच्या आधी प्रश्न उरतो की आता पंकजा मुंडेंचं काय होणार, त्यांना मंत्रिपद मिळणार का? बरं, जर त्यांना मंत्रिपद मिळणार असेल तर एकाच कुटुंबात मंत्रिपद दोन जात आहेत. आपल्याला जातीवरती समूहावरती बोलायचं नाही, परंतु राजकारण पूर्ण जातीवरती गेलं आहे, पूर्ण राजकारण हे जातीवरती होतं, मंत्रिमंडळातसुद्धा स्थान जातीवरती मिळतं, म्हणून आपल्याला त्या बाजूने बोलावं लागतं. जर तसा विचार केला तर वंजारी समूहातून येणाऱ्या दोन लोकांना हे मंत्रिपद देऊ शकतात का? जर दिलं तर मराठा बहुसंख्य वर्ग आहे, त्यांची काय नाराजी असू शकते, त्यांच्यातला प्रतिनिधी म्हणून एखाद्या व्यक्तीला आपण मंत्रिपद देण्याचा विचार करू शकतो का? असं जर मंत्रिमंडळात किंवा त्यांच्या पक्षाने जर विचार केला असेल तर त्याच्यामध्ये सुरेश धस यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण असं की भारतीय जनता पक्षातून सिनियर म्हणून आणि बीड जिल्ह्यातून अक्षरशः सगळ्यात जास्त मतांनी म्हणजे धनंजय मुंडेचं लीड आहे, परंतु भाजपमधून सर्वाधिक मतांनी निवडून आलेले हे सुरेश धस आहेत. भाजपच्या दोनच जागा होत्या, एक नमिता मुंदडा की मा ह्याच्यामधून केजमधून आणि इकडे सुरेश धस. तर सुरेश धस ते पाचव्यांदा आमदार आहेत, ते सिनियरमध्ये मोडतात. त्यांचं आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांचंही नातं फार मैत्रीपूर्ण आहे, त्याचाही त्यांना लाभ होईल का? आणि दुसरी गोष्ट अशी की सुरेश धस हे आता इतक्या मार्जिनने निवडून येत असतील, ते सिनियर असतील आणि एका मराठा बहुल समाजातून ते येत असताना बीड जिल्ह्यातला एक मोठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिलं जातं. बीड जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये सुरेश धस या व्यक्तीला सोडून राजकारण होऊ शकत नाही अशी परिस्थिती गावगाव लोकांच्या बोलण्यातून चर्चेतून दिसते. मग या सगळ्याची गोळाबेरीज जर करता सुरेश धस हेच मंत्री होतील अशी परिस्थिती आहे. पण पंकजा मुंडे ह्या ओबीसीच्या हमा वर्गाचा चेहरा आहेत किंवा ओबीसीमध्ये ते नेतृत्व करतात आणि त्यांना लोकांच्या भावनेनुसार काही लोक त्यांना लोकनेते म्हणतात, त्यांच्या पाठीमागे मोठा वर्ग आहे असं लोकांचं मत आहे. परंतु त्यांचा लोकसभेला पराभव झाला, त्याच्यानंतर त्या विधान परिषदेवरती आहेत, त्या विधानसभा लढल्या नाहीत, परंतु पूर्वी त्यांचा विधानसभेला धनंजय मुंडेंनी स्वतः पराभव केलेला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेच्या वाटेल जर मंत्रिपद आलं तर पंकजा मुंडेला यांना असं वाटू शकतं आपण बीड जिल्ह्यात आहोत, आपल्याला पालकमंत्री व्हायचे, आपल्या वाट्याला मंत्रिपद यावं. आणि कदाचित विधान परिषद ज्यावेळेस त्यांना घ्यायची सांगितली किंवा पक्षाचा त्यांना आदेश होता किंवा त्यांनी विधान परिषदेवर जायचा निर्णय घेतला त्यावेळेसही काही निर्णय गोष्टी ठरल्या असू शकतात, त्यामुळे त्यांनाही मंत्रिपद जाणार आहे का? आणि जर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद जाणार असेल तर ते भारतीय जनता पक्षाचे असताना पुन्हा भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस यांना मंत्रिपद मिळेल का, ह्याची बी मोठी चर्चा आहे. परंतु तसं पाहता विधानसभेवरती चांगल्या मार्जिननी आणि आमदारांच्यामध्ये सिनियर असणारा माणूस म्हणून सुरेश धस या व्यक्तीचं नाव आहे आणि मंत्रिपदाच्या रेसमध्ये ते सध्या तरी चर्चेत आहेत. मग धनंजय मुंडे यांना मंत्रिपद जर नाही मिळालं तर ते पंकजा मुंडे यांना मिळू शकतो आणि दुसरी गोष्ट इकडे सुरेश धस यांना मिळू शकतो. आणि धनंजय मुंडे यांचा पक्ष वेगळा असल्यामुळं त्यांच्या पक्षामधून प्रकाश सोळंके हेही मोस्ट सिनियर म्हणून निवडले जातात. मागच्या काळात ते मंत्रिपद आपल्याला मिळालं नाही याच्यावरून नाराज होते, त्यांची नाराजी दूर करण्यात त्यांच्या पक्षाला यश आलं, त्यांची नाराजी दूर झाली. दुसरी गोष्ट, विधानसभेच्या एक महिना अगोदर ती ज्यावेळेस तयारीला लागले होते उमेदवार त्यावेळेस प्रकाश सोळंके यांनी स्वतः असं सांगितलं होतं की मी यानंतर निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती घेतोय आणि माझे पुतणे धैर्यशील सोळंके हे निवडणुकीच्या रिंगणात असतील, त्यांना आपण सहकार्य करावं, इतकं स्पष्ट सांगितलेलं असताना अजित पवार गटाने त्यांना थेट उमेदवारी दिली आणि ते निवडूनसुद्धा आलेले आहेत. त्यामुळं त्यांचा मंत्रिपदासाठी विचार केला जातोय का? आणि जर त्यांचा मंत्रिपदासाठी जर विचार झाला तर कदाचित धनंजय मुंडेला मंत्रिपद मिळण्याची शक्यता नाही. आणि जर दोघांनाही मंत्रिपद मिळणार असेल तर ह्या भारतीय जनता पक्षामध्ये पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये तुल्यबळ कोण आणि यांच्यामध्ये मंत्रिपद देत असताना वर्ग समूहाचा, जात समूहाचा विचार केला जाणार आहे का, हेही महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राजकारण जातीच्या बाहेर नाही, जातीवरती राजकारण नेत्यांनी नेले, त्यामुळे लोकांना नैवेला जास्त जातीवरती बोलावं लागतंय आणि आता जातीवरती बोललं नाही पाहिजे आणि जातीवरती राजकारण झालं नाही पाहिजे. या मताचा मी आहे आणि या मताचेच लोक असावेत. सबस्क्राईब करा चॅनलला, लोकांपर्यंत पोहोचा, जी बी पी न्यूजला नक्की लाईक करा आणि लोकांपर्यंत शेअर करा. तूर्तास थांबूयात.